हजार जीवा तुझ्या गरजू दे प्रतिध्वनीने त्या समुद्रा डळमळू दे तारे, विराट वादळ हेलकावू दे पर्वत पाण्याचे, ढळू दे दिशा कोन सारे, ताम्र सुराप्रा शुनी मातू दे दैत्य नभामधले, ढळू द्या आकाशी सरिता, आणि ही तयांची अभंग अधिराणी दुभंग धरणीला कराया पाजळू दे पलिता. कुसुमाग्रजांच्या कवितेतला समुद्रावरचा हा दुर्दम्य आशावाद मराठी राजसत्तेने या दर्यावर साकार केला. फिरंगान, इंग्रज, वलंदेज, सिद्धी, डच या सगळ्या सगळ्यांची निशाणं मोडून या दर्यावर माझ्या राजानं भगवं निशाण फडकवलं. आणि ज्या पोर्तुगीजांकडून आणि ज्या पोर्तुगीजांचं कारतास घेऊन परवाना पत्र घेऊन इथल्या लेकरा बाळांना हुडकी समुद्रावर सोडावी लागत होती, त्या पोराबाळांनी महाराजांच्या गुराब गलबत याच्यावरच्या भगव्याकडं बघत निर्धास्त होत या दर्याला पालान घातलं.
सुवर्णदुर्ग.
चल बबरी. Bye bye bye.